नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला कोबीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि ती सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने मिरचीवाली. तर त्यासाठी मी इथे दीडशे ग्राम कोबी घेतलेला आहे कापून, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाण्यात भिजत ठेवला आहे. त्याच्यामध्येच एक छोट्या आकाराचा बटाटा असा बारीक काप करून घेतलेले आहेत त्याचे. मसाल्यांमध्ये अगदी बेसिक म्हणजे आपल्याला मोहरी लागणार आहे फोडणीसाठी, मीठ लागणार आहे चवीनुसार, हळद एक छोटा चमचा, चार हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत मी, तीन लसूण आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे सात ते आठ कढीपत्त्याची पानं. तर इथे मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं तापू द्यायचं आपल्याला व्यवस्थित. थोडं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आणि मोहरी ती सुद्धा फोडणीसाठी आपल्याला वापरायची आहे, त्याच्यामुळे इथे टाकून घ्यायची. आता हा लसूण मी ठेचून घेतलेला, अख्खा लसूण घ्यायचा नाही, थोडासा असं चमच्याने प्रेस केला तरी बस होतो. तर ही मोहरी तडतडायला लागली आहे थोडी थोडी, तर आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया आपण. आणि यासोबतच मिरची सुद्धा टाकायची. थोडीशी मिरची फ्राय झाली एकदम जराशी अशी, कारण लसूण सुद्धा करपू शकते. अशी लसूण तांबूस तांबूस रंगाची झाली की आपण ह्याच्यामध्ये आता कांदा टाकून घ्यायचा आहे. आता हा जो कांदा आहे आपल्याला मऊसूद होईपर्यंत फ्राय करायचा आहे, करपू सुद्धा द्यायचा नाहीये, एकदम थोडासा मऊसूद झाला की आपण त्याच्यामध्ये कोबी टाकणार आहोत. आता जो कांदा आहे हा मऊसूद फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी मीठ आणि हळद टाकून घेते. मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचंय आणि हळद एक छोटा चमचा, कारण ही पिवळी कोबीची भाजी आपण बनवतोय त्याच्यामुळे हळद टाकणं कंपल्सरी आहे. आता हळद टाकल्यानंतर जास्त वेळ फ्राय करत बसायचं नाही, नाहीतर हळद करपू शकते. तर आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा जो कापून घेतलेला तो आणि कोबी हे टाकून घेऊया.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित कांदा कोबीमध्ये. आता ही भाजी आहे ना आपल्याला पाणी न टाकता वाफेवर शिजवायची आहे, त्याच्यामुळेच आपण बटाट्याची अशी बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. आता ही गॅस कमी करून घ्यायचा आणि झाकण मारायचं याच्यावरती, तशीच वाफेवरती आपण शिजून द्यायची. झाकण ठेवल्याच्या नंतर दर पाच मिनिटाच्या नंतर आपण ह्याला चेक करणार आहे. बटाटा एकदा शिजला पूर्णपणे की हे कोबीची भाजी तयार होईल. तर आता आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि असा कॅरमलाइज होतो ना कांदा, त्याने अजून छान लागते. आता हे बघा, बटाटे चेक कसे करायचे म्हणजे आपण असं तोडून बघितलं ना, बटाटा एकदम लगेच तुटतोय, म्हणजे हा ही भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही सकाळच्या डब्यासाठी अगदी बनवू शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर नक्की ही भाजी तुम्ही बनवून बघा, कशी झाली ते आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.